एमआयडीसीतील सपना ट्रान्सपोर्ट सर्व्हिस समोर उभ्या असलेल्या ट्रकमधून इलेक्ट्रीक मोटारीची चोरी करणाऱ्या संशयित आरोपीला एमआयडीसी पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर येथून ताब्यात घेत अटक केली. आवेज कलीम पटेल असे त्याचे नाव आहे. त्याच्या ताब्यातून एक पिकअप आणि चार इलेक्ट्रिक मोटारी असा पाच लाख पासष्ट हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सत्तावीस जुलै रोजी रात्री आठ ते अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी आठच्या दरम्यान ट्रकमधून चार इलेक्ट्रिक मोटारी चोरीला गेल्याची फिर्याद आकाश नामदेव वाघ यांनी दिली होती. पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेत तपास सुरू केला. तपासादरम्यान गुन्हा घडला त्या ठिकाणचे सीसीटीव्ही तपासले असता सदरच्या मोटारी एका पिकअपमधून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने नेल्याचे समोर आले. पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील सुमारे चाळीस सीसीटीव्ही फुटेज तपासले असता पिकअपची माहिती मिळाली आणि सदरचा गुन्हा आवेज कलीम पटेल आणि कबीर बुढान पठाण यांनी केल्याचे समोर आले. पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर येथून पटेल याला ताब्यात घेतले. पठाण मिळून आला नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार संदीप चव्हाण, गणेश कावरे, राजू सुद्रिक, बंडू भागवत, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, अक्षय रोकले, गोरक्षनाथ केदार, राहुल गुड्डू यांच्या पथकाने सदर कामगिरी केली.